महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
धम्मगुरू संघनायक खुरगाव श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख भदंत पय्याबोधी महाथेरो यांचा जन्मदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा. भदंत पय्याबोधी महाथेरो यांचा जन्मदिवस 2000 वृक्ष लागवड करून व महारक्तदान शिबिर घेऊन आरोग्य तपासणी करून असे समाज उपयोगी उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. बुद्ध भीम गीतातून समाजाचं प्रबोधन व्हावं यासाठी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक सुरेश रंजवे यांच्यासह अनेक गायकांचा भीमगीतांचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भदंत पय्याबोधी महाथेरो यांनी निर्माण केलेल्या खुरगाव येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्र हे धम्म प्रचाराचं केंद्रबिंदू बनलं आहे. हजारो तरुणांनी त्या ठिकाणी श्रामणेर दीक्षा घेऊन बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करत आहेत. बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार प्रत्येक घराघरांमध्ये व्हावा यासाठी भदंत पय्याबोधी महाथेरो संपूर्ण महाराष्ट्रभर, देशात एवढंच नव्हं तर विविध देशातही ते भ्रमण करत असतात. त्यांच्या या कार्यामुळं त्यांच्यावर उपासक उपासिकांचा दृढ विश्वास आहे. त्यांना जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा देण्यासाठी हजारोंच्या संख्येनं उपासक उपासिका उपस्थित होते. शेकडो उपासक उपासिकांनी यावेळी रक्तदान करून भदंत पय्याबोधी महाथेरो यांना जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा दिल्या. भदंत पय्याबोधी महाथेरो यांनी निर्माण केलेल्या श्रामणेर प्रशिक्षण केंद्रामध्ये भव्य दिव्य 4 कोटींच्या श्रामणेर दीक्षाभूमीचं बांधकाम प्रगतीपथावर आहे. समाजाच्या दानातून या श्रामणेर दीक्षाभूमीचं बांधकाम होतंय. भदंत पय्याबोधी महाथेरो यांच्या जन्मदिनानिमित्त अनेक उपासक उपासिकांनी आर्थिक दान करून देखील शुभेच्छा दिल्या. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी 2000 वृक्ष लागवड करून सर्वात श्रेष्ठ दानत म्हणजे रक्तदान आहे. महारक्तदानाचं शिबिर घेऊन विविध आजारांच्या तपासण्या शिबिर असं विविध समाज उपयोगी उपक्रम राबवून भदंत पय्याबोधी महाथेरो यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. त्यांच्यावर सर्व क्षेत्रातील उपासक उपासिकांनी दिवसभर भरभरून शुभेच्छांचा वर्षाव केला.
प्रथम मी आदरणीय भंतेजी पय्याबोधीजी यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी अनेक मंगल हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. आज राष्ट्रीय महोत्सवासारखा आज या ठिकाणी म्हणजे दिवस साजरा केला जातोय. झाडे लावण्यापासून म्हणजे रक्तदान शिबिर असेल, वृक्ष संवर्धनाचा कार्यक्रम असेल, तर ह्या दोन प्रमुख कार्यक्रमासोबत सामाजिक प्रबोधनाचा, धार्मिक प्रबोधनाचा आज जो असेल तर तो मोठा सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि मला वाटतं की म्हणजे वाढदिवसाचे पारंपरिक कार्यक्रम न करता म्हणजे वाढदिवसाला राष्ट्रीय स्वरूपामध्ये जे असेल तर ते साजरं करण्याचा एक नवीन पायंडा आणि एक नवा आदर्श आज या ठिकाणी सर्व भंतेजीचे जे काही अनुयायी आहेत आणि सर्व या ठिकाणी जे काही म्हणजे त्यांचा जो काही म्हणजे हा सर्व अनुयायाचा परिवार आहे तर तो साजरा करते. मी त्यांना पुन्हा एकदा माझ्या वतीनं अगदी हार्दिक शुभेच्छा देतो या ठिकाणी. आणि हा जो काही राष्ट्रीय स्वरूप त्यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी साजरा करत आहेत, तर तो आदर्श इतरांनी सुद्धा घ्यावा अशा पद्धतीचं आव्हान या ठिकाणी करतो.
आदरणीय भदंत पय्याबोधीजी यांचा आज जन्मदिवस सामाजिक उपक्रम राबवून थाटामाटामध्ये साजरा होत आहे. सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीनं, बौद्ध समाजाच्या वतीनं स्वयंस्फूर्तपणे त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे, ज्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, दंतचिकित्सा असेल, वृक्षारोपण असेल, वर्तमानपत्राचं त्यांच्यावर निघालेला जो विशेषांक आहे त्याचा प्रकाशन असेल, या विविध माध्यमातून भंतेजींचा सहा जन्मदिवस अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. कारण त्यांनी आयुष्यभर बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. बौद्ध धम्माचे गाढे अभ्यासक म्हणून समस्त महाराष्ट्राला सर्वदूर परिचित आहेत. वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन त्यांनी भ्रमण करून तथागताचा संदेश हा भारतामध्ये पोहोचवण्याचं कार्य त्यांनी एका दूताप्रमाणे केलेलं आहे आणि ते त्यांचं कार्य सातत्यानं भविष्यात चालू राहो, तथागत त्यांना दीर्घायुष्य देवो अशा पद्धतीची याचना तथागताकडे करतो आणि त्यांना समस्त बौद्धवासियांकडून या वाढदिवसाच्या निमित्तानं मंगल कामना देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.